वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.
कुठली रचलेली कथा सांगणार नाही दादा. जे ज्या बाबतीत घडलं, ज्या कुटुंबांच्या बाबतीत घडलं त्या परिवाराला जाऊन विचारा कधीतरी. परभणी जिल्ह्यामध्ये शहीद जवान शुभम मुस्तापुरे नावाचा मुलगा आहे. एकोणावीस वर्षाचं पोरग, प्रचंड गरिबी, पत्राचं घर होतं त्या कुटुंबाचं. बाप टेलरकीचं काम करायचा. टेलरकीचं काम करून या ठिकाणी कसं तरी त्या मुलाचं लहानाचं मोठं करून त्याचं शिक्षण केलं. डोंगरदऱ्याचं गाव होतं, त्या डोंगरदऱ्याच्या गावात पोरग सकाळी उठायचं, धाव धाव करत करत बापाची धार काढेपर्यंत पोरग घरी यायचं. बापाने सांगावं, बाळ्या सकाळी सकाळी पळतोस, काय गरज आहे तुला एवढी पळायची? पोराने सांगितलं, बाबा मी आता दहावी ते दहावी मध्ये, आणि दहावी झाली ना बाबा का मला देशाच्या रक्षणाकरता जायचंय बाबा. माईनं सांगावं, बाळ्या तू बारीक आहेस बाळा, तू लहान आहेस, तुला माहित नाही फौजमध्ये जाण्याकरता बलदंड शरीर लागतं रे, तू असा एवढसा बारीक, तुला काय कोण नोकरीला घेईल का रे बाळा? तू तू सकाळी उठून असं आमचा जीव असं लावत जाऊ नको बाबा, एवढ्या दूर जातोस काळजी वाटते रे, जात जाऊ नको एवढ्या सकाळी. पोरांनी सकाळीच उठावं. रात्रीचा दिवस करेपर्यंत पोरग रात्रीला त्या ठिकाणी उशिरा झोपायला यायचं. एवढा व्यायाम करायचं, एवढा व्यायाम करायचं की त्या टेकडीवरची माती खाली भिजायची, एवढा व्यायाम करायचं. व्यायाम करण्याकरता वस्तू नाही म्हणून त्या डोंगरावरची ते टोळ होते, ते टोळ हातात घ्यायचे आणि त्या टोळाने त्या ठिकाणी व्यायाम करायचा. कुठली अकॅडमी जॉईन नको, कुठला क्लास नको, बाबाला खर्च नको माझ्या, माझा बाप गरीब आहे, असा बाप गरीब आहे माझा बाप. एक एक सदरा शिवला माझ्या बापानी का मला आमच्या घरामध्ये मीठ पाणी येतं, माझ्या बापाला मी खर्चात घालणार नाही. पोराने संकल्प केला माय, आणि हे पोरग हळूहळू हळूहळू आपल्या स्वतःच्या पायावरती आपण उभा राहिलाच पाहिजे, आपली गरिबी आपण हटवलीच पाहिजे. बापाला कधी सांगितलं नाही, माईला कधी सांगितलं नाही. भरती निघाली आणि पोरांबरोबर एका माणसाकडून पैसे घेऊन हे पोरग निघून गेलं. पोरांनी सांगितलं होतं, शुभम तू फार लहान आहेस, आपल्या पंकज सारखा दिसायला शुभम मुस्तापुरे सेम. आजही त्याच्या घरी गेले की त्याच्या त्या फ्रेम बघून वाटत नाही ते पोरग फौजमध्ये गेलेलं आहे म्हणून. पोरांबरोबर गेलं आणि सगळे पोरं त्या माईला सांगतात, मा आम्हाला आशीर्वाद दे. सगळ्यांचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन हे सगळी पोरं गेली होती. स्वतःच्या माईचा आशीर्वाद घेतला नाही, माईला सांगितलं नाही. का? कारण माझी माय मला देशाकरता जाऊ देणार नाही, मला भरती करता जाऊ देणार नाही, माझ्या घरचे मला भरती करता नाही सांगतील, म्हणून त्या घरच्यांना कळवलं नाही. मा मी मामाच्या गावी चाललो, मा मी पाहुण्यांच्या इकडे जातोय मा, असं म्हणून सांगून ते पोरग रात्रीचं निघून गेलं होतं. जाण्या एवढे पैसे घरात नव्हते, बापाची प्रचंड गरिबी होती. आजही तुम्ही त्या कुटुंबाकडे गेलात ना, त्या घराच्या संबळत येऊन त्या ठिकाणी त्या कुटुंबाला सांगतो, टेलर गरिबीचा काळ गेला आता तुमचा. काय झालो? तुमचा काळ तुमच्या पोरांना उजळवला, तुमचा काळ तुमच्या पोरांना उजळवला टेलर. आता कपडे शिवायचे नाही, आता तुमची आई त्या ठिकाणी तुमची जी लक्ष्मी आहे त्यांना दुसऱ्याच्या शेतात मजुरी करायला पाठवायचं नाही टेलर. तुमचा काळ उजडला आता. काय झालं असं? काही नाही, तुमचं पोरगं ना नोकरीला लागले. कोणत्या नोकरीला लागला आमचा मुलगा? तुमचा पोरगा या देशाच्या रक्षणाकरता म्हणून नोकरीला लागला. काय लागलं? सैनिक झाला तुमचा पोरगा, सैनिक. आमचा मुलगा सैनिक झाला, आम्हाला माहीतही नाही. बापानं काहीच न बोलता त्या पोराकडे जावं घरात विचारावं, शुभम बाळा मी जे ऐकतो ते खरंय? पोराने सांगावं, बाबा सहज गेलो होतो मुलांबरोबर, भारत मातेच्या मनात असेल मला लेटर आलं, मला जायचंय बाबा, मला जाऊ द्या बाबा. बाबा माझे स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे बाबा, मला देशाकरता जायचं, रक्षण करण्याकरता जायचंय बाबा. आणि तसं पण बाबा आपल्या घरी परिस्थिती नाही ना बाबा, आपण मोठ्या कॉलेजला जायला, आपल्या घरी परिस्थिती नाही ना बाबा मी मोठं शिक्षण घ्यायला, म्हणून बाबा जाऊ द्या मला देश रक्षणाकरता. माय ढस ढस रडली दादा त्या दिवशी त्याची. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ते लेटर आल्यानंतर त्याला जावं लागलं. बेळगावला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कसम घेतली आणि त्या पोरानं भारत मातेची कसम घेण्याऐवजी स्वतःच्या माईची शपथ खाल्ली. आणि तिथं बेळगावमध्ये सांगितलं, भारत मातेची शपथ घेऊन सांगून आईला नमस्कार करून ते पोरग रुजू झालं. घरच्या आईला न विचारून गेलेलं पोरग माईला सांगत होतं, मा तुझी शपथ आहे मा, ही वर्दी आता अंगावर घातली, जोपर्यंत या जीव त्या ठिकाणी या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत निष्ठेने या देशाचं रक्षण करेल मा, तुझं नाव मोठं करेल मा, या आपल्या परिवाराचं नाव मोठं करेल मा. पोरानं सांगितलेलं आईनं त्या ठिकाणी ऐकून घेतलं. चार सहा महिने गेले, सगळं काही आनंदात चाललं होतं. त्यांचा काळ आता उजाडल्यासारखं त्यांना वाटत होतं. घर तेच होतं पण त्या घरामध्ये सुख वेगळं होतं. आता मात्र शुभम मुस्तापुरे भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवरती रक्षणाकरता तैनात झालेले. आईचा दररोज फोन येतो, बाळा कसा आहेस? मा एवढी सुंदर नोकरी ना मा, या नोकरीसारखी नोकरीच नाही मा. सकाळी सहा वाजताच नाश्ता मिळतो. अजून काय होतं रे बाळा? अहो मा इथं काय बघायचं, इथं झोपायला गादी आहे, हा सुंदर व्यवस्था आहे मा, बघायचं काम नाही, नुसतं बसून राहायचं असतं मा. बाळा हातामध्ये बंदूक असते रे तुझ्या मा, फक्त बंदूक हातात घेऊन बसायचं, बाकी काय करायचंय मा मला इथे? माझी काळजी करायची नाही मा, मी सुखरूप आहे, अजिबात काळजी करायची नाही. शुभम मुस्तापुरे आईला बोलत असताना ज्याही गोष्टी तिकडे घडायच्या त्या अजिबात कधी आईला कधीही सांगितल्या नाही, कधीही सांगितल्या नाही. माय वेड्यासारखी वाट पाहायची. पोरग पहिल्यांदा ड्युटीवर गेलं होतं बाबा हे, आणि अचानक रात्री दोन वाजता अतिरेक्यांचा हल्ला झाला आणि हल्ल्यामध्ये या मुलाला ग्रेनेड त्या ठिकाणी लागला आणि त्यामध्ये संपूर्ण जे वरचं मस्तक होतं ते मस्तक छिन्न भिन्न झालं. घरी येणारं पार्थिव पॅकबंद झाल्यानंतर गावामध्ये सांगितलं, गावकऱ्यांची एकाची सुद्धा हिंमत झाली नाही की या गरीब परिवाराकडे जायचं कुणी आणि सांगायचं कुणी. गावामध्ये सगळी लोक आली आणि तयारी करून गेली, परंतु गावात कुणीही सांगितलं नाही. या परिवाराला ही बातमी कोणीही कळू दिली नाही. तुम्हाला माहित नसेल कदाचित, आम्ही ज्या वेळेला त्या परिवाराकडे गेलो त्यावेळेला असं सांगतात का ज्या दिवशीपासून त्या बाईनं बातमी ऐकली की माझं पोरग या देशाकरता शहीद झालं, त्या दिवशीपासून ती माय आतापर्यंत आणि आता सुद्धा येणाऱ्या घरामध्ये प्रत्येक पाहुण्याला म्हणते, माझा शुभम आला का, माझा शुभम आला का, माझा दादा आला का.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए।
चला दादा, माझ्या जवानाकरता एकदा टाळी वाजून भजन करा. चला आपण त्या जवानांकडे जाऊ. कुठला संदेश नाही दिला माईला, फोनवर नाही सांगितलं आई घरी येणार आहे मी म्हणून सांगितलं होतं. माय अजून सुद्धा वाट पाहते. पोराचा फोन नाही, काहीच नाही, डायरेक्ट पार्थिव घरी आलं होतं. त्या दिवशीचा दिवस त्या परिवारानं पाहिला. तो परिवार पागल झाली ती आई, पागल झाला तो बाप. एकुलता एक मुलगा या देशाकरता ज्या दिवशी जातो त्या दिवशी त्या माईच्या भावना आहेत.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए।
जा कोण साधे
इस दिल पे लगा के ठेस, इस दिल पे लगा के ठेस, कहाँ तुम चले गए। जहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होती।
हरी
हर वक्त यही है हम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए। जहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए।
हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रास्ते घर गलियां मैं कर न सके सलाम।
क्या बात है.
हर दिल में रह गई बात, जल्दी से छुड़ा कर हाथ, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए।
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए.
हरी बोल.
अब याद के कांटों में इस दिल में चुभते हैं, न दर्द ठहरता है न आंसू रुकते हैं।
क्या बात है.
तुम्हें ढूंढ रहा है प्यार, हम कैसे करें इकरार, जहां तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए।
अशी आठवण झाली की परिवाराकडे, त्या यश दादाच्या प्रतिमेकडे बघितलं का बस आठवण होती महाराज.
एखाद्या मित्राला फक्त सांगावं, आमच्यासारख्याचं काय खरं असतं. तुम्हाला आम्हाला कधी सांगितलं नाही असं मी कधी परत येणार नाही म्हणून. सांगितलं असतं तर आपण वाटही बघितली नसती हो. काल एका छोट्याशा सोहळ्यानिमित्त दिगंबर बाबा, यशची आई, माझ्या दोन बहिणी हर एक वेळेला म्हणत होत्या, आमचा यश असाच होता, आमचा यश असाच होता. काल मला फार रडावंसं वाटलं, फार डोळ्यामध्ये पाणी आलं महाराज. आणि मी दाबलं स्वतःला, आवरलं. काहीच नाही हो, कुठल्या गोष्टीची कल्पना नसते, कुठल्या गोष्टीचं काही न सांगितलेलं नसतं, ठराविक जीवनच नाही या लोकांचं हो. अचानक सगळं घडलं, अचानक सगळं संपलं, अचानकच सगळं हे सगळं परिवारावरती दुःख आलं. आज ती माय पागल झाली. मी त्यांच्या घरी गेलो होतो, शुभम मुस्तापुरे यांच्या. मी घरी गेल्याच्या नंतर आपल्या पंकज सारखा त्याचा लहान भाऊ आहे, म्हणला महाराज दादाचा एक सुद्धा जुना फोटो ठेवला नाही का, तो फोटो या घरामध्ये लागला नाही. अख्खं घर फ्रेमनी बनवून टाकलं का? माझी माय जिकडं बघल ना तिकडं तिला शुभम दिसला पाहिजे. तिला त्याची आठवण झाली ना का बस ती रडत बसते, बस तिला काही काम सुचत नाही, ती फक्त आणि फक्त त्याचं ध्यान करते, माझा शुभम येणार आहे. आणि ती कधी कधी काहीतरी वेगळंच बरळते हो. भीती वाटते महाराज, आता फक्त मायबाप शिल्लक आहे, काय करायचं त्या एका पोरानी, काय करायचं?
ए मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है.
क्या बात,
ए मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है.
हरी क्या बात,
आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है. ए मेरे दोस्त लौट के आजा।
राम जय हो.
ओ तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। हे मेरे दोस्त लौट के आजा.
एकदा सगळ्यांनी वरती हात करून म्हणायचंय राधे राधे.
राधे श्याम.
कथा आरंभ हो. या जवानांच्या आठवणीमध्ये महाराज सांगायला गेलं तर खूप आपल्याला बोलता येईल. माईला सांगू शकतो आपण, बापालाही समजून सांगू शकतो आपण, पण आईच्या हृदयाला नाही समजून सांगू शकत. माय आहे ती माय, ती माय पागल झाली. द्रौपदीची अवस्था, पाच मुलांचे कसायासारखे माना कापून नेले अश्वत्थाम्याकडे. काय काय करावं, काय त्याचं करावं, त्याला मारावं, काय करावं? अरे एखादा पाकिस्तानचा एखादा ते नास्तिक लोक, ते दहशतवादी लोक एखाद्या जवानाला गोळी मारून ठार करतात ना, आणि त्यावेळेला त्या आईला ज्या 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 अंतकरणाने, ज्या ज्या तिच्या हृदयाने जो शाप लागतो ना, तो याच्यापेक्षा कोणती मोठी शिक्षा असावी दादा? पतिव्रतेचा आणि मातेचा माणसाने कधी शाप घेऊ नये महाराज. एकच वाक्य बोलतो, पटलं तुम्हाला तर टाळी वाजून मला प्रतिसाद द्या.
ए पाकिस्तान, तेरा ख्वाब नजारा है, नजारा ही रहेगा. ए पाकिस्तान, तेरा ख्वाब नजारा है, नजारा ही रहेगा. अरे जम्मू काश्मीर तो हमारा है, वो हमारा ही रहेगा. महाराज, अशा कितीक आईंचे लाल तिथे देशाच्या रक्षणा करताय, म्हणून आज हा भारत सुक्या गोविंदाने अत्यंत कल्याणाने नांदतो आहे. तुमचं आमचं शूरवीरांचं वैभव तिथे उभं आहे.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.